रवळनाथ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी असा या ठिकाणी सामना खेळवला जातोय. दुसरा सामना आहे या स्पर्धेतील दुसरा सामना. निवळी रवळनाथ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी. सामन्याला सुरुवात झालेली आहे आणि लॉबीमध्ये तोल जाऊन स्वतः खेळाडू बाद झालाय. यानंतर होणारा सामना एस के स्पोर्ट्स पाली विरुद्ध वाघजाई तारवेवाडी. एस के स्पोर्ट्स पाली विरुद्ध वाघजाई तारवेवाडी. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. दोन्ही संघांनी सामना संपायच्या आधी या मैदानाच्या बाहेर येऊन सज्ज राहा, कारण शूज घालण्यासाठी वेळ जातोय. जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे प्रतिनिधी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. जंबुकेश्वर डांगेवाडी संघ प्रतिनिधी. तिसरी चढाई या ठिकाणी आहे. पाहूया do or die raid आहे, काय स्थिती होते, करो या मरो अशी स्थिती झालेली आहे. बोंबलेवाडी संघाचा खेळाडू चढाई करतोय उजव्या कोपऱ्यामध्ये मध्यभागी आणि मध्यरेषेकाला पाण्यात टिपण्याचा प्रयत्न केला होता. पुन्हा एकदा टाइम बघतोय कारण एक खेळाडू बाद गेलाय. तिसरी चढाई या ठिकाणी याही खेळाडूसाठी तिसरी चढाई आहे आणि बोनस मारलाय पण लक्ष नसल्यामुळे पकड झालेली आहे. यानंतर होणारा सामना एस के स्पोर्ट पाली विरुद्ध वाघजाई तारेवाडी. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार देण्यात आलेला आहे. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. निवळी संघाचा खेळाडू चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये निदान रेषा पार करून चढाईला सुरुवात केलेली आहे. पुन्हा एकदा लयबद्ध अशी पायांची हालचाल आहे आणि थांबलेला आहे, तोल गेलेला आहे.
नाही म्हणतो.
दोन खेळाडू बाद केले आहेत बोंबलेवाडी संघाने च्या खेळाडूने. निवळी संघाचा खेळाडू दोन नंबरचा खेळाडू चढाई करतोय. भारदस्त असं शरीरयष्टी आहे. मध्यभागी थोडंसं थांबून ठेवलं चाललेली चढाई होती. पाहूया काय होतंय ते. मध्य रेषेखाला टिपण्याचा प्रयत्न करतोय पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यामध्ये आणि मला वाटतं थोडक्यासाठी मध्य रेषा थोडक्यासाठी चुकली, नाहीतर एक लॉटच्या लॉट नेला असता, पण मैदानाच्या बाहेर. यानंतर होणारा सामना आहे एस के स्पोर्ट पाली विरुद्ध वाघजाई तारेवाडी. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. रवळनाथ संघ पाली निवळी संघाचा खेळाडू पाहूया. मला वाटतं पायाने गडी टिपण्याचा अपील केलेला आहे आणि खेळाडूने ते मान्य केलंय आणि एक गुण आपल्या संघासाठी मिळवलेला आहे. गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी बोंबलेवाडी संघाचा खेळाडू दोन दोन्ही बगल हलके चाललेली चढाई होती. उजव्या कोपऱ्यामध्ये टिपण्याचा प्रयत्न करतोय. खोल वर्षी चाललेली चढाई आहे. पाहूया काय होतंय ते. मध्यरेषेकडे थांबून चढाई संपून आपल्या संघाकडे परत. निवळी संघाचा खेळाडू चढाई करतोय. बोंबलेवाडी संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये मॅटवर चाललेली चढाई आहे. चालू असतानाच मी सांगत असतानाच दोन खेळाडू बाद केले. बोंबलेवाडी संघाचे दोन खेळाडू बाद केले. दोन गुणांची भर आपल्या संघाकडे. अठरा नंबरचा खेळाडू वरचे बोंबलेवाडी संघाचा आहे. सांगत असतानाच आणि चांगला खेळाडू, एक उंच बुरा असा खेळाडू होता. चांगली अशी पकड पाहायला मिळाली निवळी संघाकडून.
तीन खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत या ठिकाणी बोंबलेवाडी संघाचे आणि निवळी संघाचा खेळाडू. पाहूया काय होतंय ते. आणि सुपर टॅकल झालेला आहे, दोन गुण मिळालेत. बोंबलेवाडी संघाचा खेळाडू चढाई करतोय. निवळी संघाच्या क्षेत्र खोलवर अशी उजव्या कोपऱ्यामध्ये चाललेली चढाई होती. पाहूया काय होतंय ते. निदान रेषा मध्य रेषा यांच्यामध्ये येऊन थांबलेला आहे. निदान रेषेवर चाललेली चढाई आहे. थोडंसं मध्य रेषेकडे येऊन थांबलाय. कोणताही गडी बाद करण्याचा मानस त्याच्याकडे दिसत नाहीये. मध्य रेषेकडे येऊन थांबलाय. चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत. निसटण्याचा प्रयत्न होता, पण खरोखरच्या क्षेत्ररक्षण बाकी सहकार्यांचं सहकार्य लाभलं आणि पकड झालेलं आहे.
बारा पाच.
बारा पाच असा गुणफलक आहे. बोंबलेवाडी संघ बारा गुण
बोंबलेवाडी बारा, राधाकृष्ण पाच.
आणि निवळी पाटा पाच गुण जाईल. दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. जय हनुमान वेळवंड विरुद्ध जय हनुमान झरेवाडी यानंतर होणारा सामना आहे. दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे आणि दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. मंडळाचे सदस्य गजानन जठार या ठिकाणी उपस्थित राहिलेले झालेले आहेत क्रीडा नगरीमध्ये. आपण व्यासपीठावरून स्थानापन्न व्हायचं आहे. दरम्यान या ठिकाणी सामना चालू आहे. रवळनाथ निवळी विरुद्ध गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी. दोन्ही संघांमध्ये दोन्ही संघांचा हा दुसरा डाव चालू आहे सामन्याचा. आणि पाहूया दोन खेळाडू बाद केले. तिसरी चढाई डुआ डायरेक्ट आहे या ठिकाणी. पाहूया काय होतंय ते. दोन नंबरचा खेळाडू आणि चढाई आहे तिसरी आणि पाहूया काय होतंय ते सांगत असताना थोडस चपळ असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं वरची बोंबलेवाडी संघाकडून. यानंतर होणारा सामना आहे जय हनुमान वेळवंड विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. जय हनुमान वेळवंड विरुद्ध जय हनुमान झरेवाडी दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. जय हनुमान वेळवंड विरुद्ध जय हनुमान झरेवाडी दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. यानंतर सामना होणार आहे. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. दोन्ही संघांनी तयार राहा. मैदानाच्या बाहेर विद्यमान सामना संपल्यानंतर लगेचच सामना खेळवला जाईल. पाच मिनिटं बाकी आहेत शेवटची सामना संपण्यासाठी. सतरा सात गुणफलक आहे सतरा सात. बोंबलेवाडी संघ सतरा, निवळी सात असा गुणफलक होता. एक खेळाडू बाद केला झटापटीमध्ये. आपल्या झटापटीमध्ये एक खेळाडू बाद केलाय बोंबलेवाडी संघाचा. यानंतर होणारा सामना आहे जय हनुमान वेळवंड विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार आहे. दो चार मिनिटं बाकी आहे शेवटची सामना संपण्यासाठी आणि दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार आहे. जय हनुमान वेळवंड विरुद्ध जय हनुमान झरेवाडी दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. रवळनाथ निवळी संघ आणि गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी दोन्ही संघांचे प्रतिनिधी आपण कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. मितेश कामेरकर यांना भेटा. निवळी रवळनाथ निवळी, गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी आणि जम्बूकेश्वर डांगेवाडी तिन्ही संघांचे कर्णधार प्रतिनिधी कोणी असतील तर मितेश कामेरकर यांच्याशी संपर्क साधा.
रवळनाथ निवळी संघाचे साथी सात खेळाडू या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत आणि गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाचा खेळाडू बारा नंबरचा दोन्ही दोन्ही कोपरे हलकट ठेवत चाललेली अशी चढाई होती. मध्य रेषेकडे येऊन थांबलेला आहे. बघतोय दोन्ही कोपऱ्यांकडे लक्ष ठेवलं आहे. तीन मिनिटं बाकी आहेत शेवटची सामना संपण्यासाठी. सामना संपण्यासाठी शेवटची फक्त तीनच मिनिटं बाकी आहेत आणि काही चार मिनिटांमध्ये झटापट पाहायला मिळते आपल्याला या ठिकाणी. खरोखर एक खेळाडू बाद केलाय, चप्पल असं क्षेत्ररक्षण दिसतंय बोंबलेवाडी संघ. तिसरी चढाई डुअर डाय रेड आहे. सहा नंबरचा खेळाडू करो या मरो अशी स्थिती या ठिकाणी झालेली आहे त्याची. काय होतंय बघूया, काहीतरी करावं लागेल, नाहीतर आपण स्वतः मैदानाच्या बाहेर जावं लागेल अशी या ठिकाणी स्थिती त्याची निर्माण झालेली आहे. मध्यरेषकाला थोडंसं अद्यापही चढाई चालू आहे, जोरदार असा प्रयत्न चालू आहे गडी पात करण्याचा आणि एक बोनस मारलाय पण स्वतः मैदानाच्या बाहेर. हे चांगली चांगली अशी पकड, खरोखर चांगली पकड या ठिकाणी पाहायला मिळते. बोंबलेवाडी संघाकडून खरोखर कौतुक करावं तेवढं थोडं नाहीये, कारण खरोखर निष्ठून गेला असता तर चार तरी खेळाडू नेले असते. दोन मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी, शेवटची दोन मिनिटं बाकी आहेत. बोंबलेवाडी संघाचा खेळाडू सहा नंबरचा चढाई करतोय. यानंतर होणारा सामना आहे जय हनुमान वेळवण विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. मैदानाच्या बाहेर दोन्ही संघांसाठी तिसरा पुकार आणि दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. जय हनुमान वेळवण विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. बोंबलेवाडी आणि मला वाटतं सामना या ठिकाणी संपलेला आहे.
बारा चोवीस.
चोवीस बारा असा गुणफलक होता.
बोंबलेवाडी चोवीस, निवळी बारा.
बारा गुणांनी जिंकलेला वरची बोंबलेवाडी हा संघ.